हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 18 डिसेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर ऑस्ट्रेलियाचा अष्टपैलू कॅमेरॉन ग्रीन IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा परदेशी क्रिकेटपटू ठरलेला आहे. जगातील पहिले आणि सर्वात मोठे राष्ट्रीय कांदा भवन महाराष्ट्रात बांधले जाणार आहे. मुंबईतील पहिले Gen Z post office IIT Mumbai कॅम्पसमध्ये उघडले जाणार आहे. त्याचबरोबर पहिले जेनझी थीम असलेले पोस्ट ऑफिस नोव्हेंबर 2025मध्ये IIT Delhi कॅम्पसमध्ये सुरू केले गेले. पुढे पाहूया, कोल्हापूरची सई जाधव या देहरादून येथील इंडियन मिलिटरी अकादमी IMA मधून उत्तीर्ण झालेल्या पहिल्या महिला अधिकारी ठरलेल्या आहेत. पुढे पाहूया, सांस्कृतिक मंत्रालयाच्या ज्ञान भारतम मिशनने पतंजली विद्यापीठाला योग शिक्षणासाठी पहिले क्लस्टर केंद्र म्हणून नियुक्त केले आहे. उत्तराखंडच्या अल्मोडा जिल्ह्यातील कविता चंद यांनी अंटार्क्टिका खंडातील सर्वोच्च शिखर माउंट विन्सन यशस्वीरित्या सर केले आहे. ज्येष्ठ काँग्रेस नेते शमनूर शिवशंकरप्पा यांचे वयाच्या 95व्या वर्षी बेंगलोर येथे निधन झाले. पुढे पाहूया, लक्षद्वीपने बंगाराम बेटावर पहिल्या गुंतवणूकदार संमेलन आयोजित केले आहे. 47व्या अखिल भारतीय जनसंपर्क परिषद 2025चे आयोजन उत्तराखंड राज्यातील देहरादून येथे करण्यात आले होते. पुढे पाहूया, आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन 18 डिसेंबर 2025 रोजी साजरा केला जातो. सुरुवात 2000मध्ये झालेली आहे. उद्देश आहे स्थलांतरित लोकांचे हक्क संरक्षण, भेदभावाविरुद्ध जनजागृती. 2025ची थीम आहे Migrant Stories, Culture and Development. पुढे पाहूया, बिहार बोर्ड ISO प्रमाणपत्र मिळवणारे भारतातील पहिले राज्य शिक्षण मंडळ ठरलेले आहे. नाव आहे BSEP, Bihar School Examination Board. स्थापना 1952मध्ये झाली. मुख्यालय पटना येथे आहे. भारतातील पहिले राज्य शिक्षण मंडळ, त्याला तीन ISO प्रमाणपत्रे मिळालेली आहेत. 13 डिसेंबरला मिळाली. तीन प्रकारात ISO प्रमाणपत्र मिळाली. पहिला प्रकार आहे क्वालिटी मॅनेजमेंट सिस्टम, दुसरा आहे इन्फॉर्मेशन सिक्युरिटी मॅनेजमेंट सिस्टम आणि तिसरा आहे एक्सलंट रेकॉर्ड मॅनेजमेंट सिस्टम.
पुढे पाहूया, ग्लोबल AI इंडेक्समध्ये भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर अमेरिका, दुसरा चीन आहे. यामध्ये भारताने UK, south Korea आणि सिंगापूरला मागे टाकलेले आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.